नमस्कार मित्रांनो, आता आम्ही रांजणगावहून चंदननगरला चाललो. तर आम्हाला हे आजी आजोबा भेटलेत आणि आजी आजोबांनी आम्हाला चटणी आणि भाकरी खायची विनंती केली. तर मित्रांनो बघा, आपला तरुण जो मराठा वर्ग घरी बसलाय ना, त्यांनी इथे येऊन ही गोष्ट बघा. आजांचं वय बघा.
80 वर्ष.
80 वर्ष वय यांचं. या इकडे. आजी, तुम्ही कसं काय, काय विशेष म्हणजे तुम्ही कसं काय भाकरी घरून करून आणल्या का?
घरी करून आणली.
घरी करून आणल्या का? एक मिनिट इकडे. हे बघा, तुमचं नाव सांगा आजी, काय?
सुगंधाबाई शेळके.
शेळके.
हा, सुगंधाबाई.
आणि बाबा तुमचं?
दत्तात्रय सदाशिव शेळके.
बरं बरं, गाव कोणतं तुमचं?
दामारी.
आणि तुम्ही खास घरून बनवून आणले का? कशासाठी?
तुमच्याकरता, तुमच्याकरता खास घेऊन आणले बाळा.
मराठा आरक्षणाला लेकरं चालले.
हा.
बघा, म्हणजे आजींनी जे मराठा बांधव मुंबईला चाललेत जरांगे पाटलासोबत, त्याच्यासाठी यांनी खास भाकरी आणि चटणी बनवून आणली. आजी, आम्ही जेवलो, पण या भाकरीची जी किंमत आहे का ती म्हणजे ही खूप मोठी आहे आणि आम्ही नक्की आज हेच जेवण करणार 100% सोबत नेऊन आमच्या.
मी आज ही आजीची व बाबाची ही शिदोरी मी आज सोबत घेऊन चाललोय. ह्या शिदोरीमुळे मी आरक्षण घेतल्याशिवाय वापसच देणार नाही.
आणि सगळ्यांना आजी बाबाचं दर्शन घ्या. खरंच त्यांचं दर्शन आपलं आरक्षण म्हणून जरा एक मिनिट खरंच.
नाही, नाही, नाही. यांच्यात व्हिडिओ चालले काही. अच्छा, त्यांचं शूटिंग चाललंय.
लई मोठी गोष्ट आहे बाबा, खरंच कमाल.